समाजशास्त्रज्ञ डॉक्टर गोविंद सदाशिव घुर्ये यांच्याबद्दल एका समाजशास्त्रातील संशोधकाने लिहिलं आहे, Almost all the postgraduate courses in Indian universities make it mandatory to read Professor G S Ghurye and his role in shaping the course of development of Indian sociology. त्यांचा जन्म सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे बारा डिसेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी झाला. त्यांचे शिक्षण मालवणच्या भंडारी हायस्कूलमध्ये आणि मुंबईच्या आर्यन एज्युकेशन सोसायटीच्या गिरगावातील हायस्कूलमध्ये झाले. महाविद्यालयीन शिक्षण सुरुवातीला जुनागडच्या बहाउद्दीन महाविद्यालयात आणि नंतर मुंबईच्या एल्फिन्स्टन महाविद्यालयात झाले. इंग्रजी भाषा, पाश्चिमात्य कला, साहित्य, विज्ञान, इतिहास, उदारमतवाद, राजकीय विचारसरणी आणि उदारमतवादी परंपरेबद्दलचे प्रेम आणि आदर याबद्दलचा एल्फिन्स्टनचा बौद्धिक वारसा त्यांना लाभला. त्यांच्या लिखाणावर या पाश्चिमात्य, विशेषतः इंग्रजी परंपरेचा ठसा आढळतो. बी एच्या परीक्षेत त्यांनी संस्कृत विषयातील प्रावीण्याबद्दलचे भाऊदाजी पारितोषिक मिळविले आणि एम एच्या परीक्षेत कुलगुरूंचे सुवर्णपदक मिळविले होते.
मुंबई विद्यापीठाची शिष्यवृत्ती मिळवून ते समाजशास्त्राच्या अभ्यासासाठी एकोणीसशे वीसमध्ये इंग्लंडला गेले. सुरुवातीला त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये diploma course in social welfare and सोशॉलॉजीसाठी प्रवेश घेतला. पण तिथले संशोधनाचे वातावरण त्यांना आवडले नाही. त्यामुळे त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठात प्राध्यापक डब्ल्यू एच आर रिव्हर्स यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टरेटसाठी संशोधन सुरू केले. दुर्दैवाने एकोणीसशे बावीसमध्ये प्राध्यापक रिव्हर्स यांचे निधन झाले. तेव्हा विद्यापीठाने त्यांना प्राध्यापक ए सी हड्डन यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करण्यास सांगितले. सन एकोणीसशे तेवीसमध्ये ते केम्ब्रिज विद्यापीठाची डॉक्टरेट डिग्री मिळवून भारतात परत आले. मुंबई विद्यापीठाच्या समाजशास्त्र विभागाच्या प्रमुखपदी त्यांची जून एकोणीसशे चोवीसमध्ये नेमणूक झाली. केम्ब्रिज विद्यापीठातील त्यांचे समाजशास्त्रातील संशोधन उत्कृष्ट दर्जाचे होते. त्याचा एक पुरावा म्हणजे इंग्लंडमधील Messrs Kegan Paul and Company या प्रतिष्ठित प्रकाशनाने त्यांच्याबरोबर त्यांच्या संशोधनाच्या विषयाचे Caste and Race in India हे पुस्तक लिहिण्यासाठी करार केला होता. केम्ब्रिज विद्यापीठातील प्राध्यापक ओगडेन यांच्या संपादकत्वाखाली प्रसिद्ध होणाऱ्या हिस्ट्री ऑफ सिव्हिलायझेशन या शीर्षकाच्या मालिकेअंतर्गत ते प्रसिद्ध होणार होते. त्यावेळी घुर्येंनी वयाची तिशीसुद्धा ओलांडली नव्हती. सन एकोणीसशे बत्तीसच्या सुरुवातीला ते पुस्तक प्रसिद्ध झाले. त्या पुस्तकाच्या परीक्षणात टाइम्स ऑफ इंडियाने लिहिले होते, Mister Ghurye, a sociologist of the Bombay University, has attained the distinction of being the first Indian to contribute to that monumental publication edited by Mister Ogden of Cambridge, dedicated to the history of civilization, which has already extended to fifty volumes. खरं तर हे संपूर्ण परीक्षण मुळातून वाचण्यासारखं आहे. कलकत्त्याच्या the statesman आणि लंडनच्या the listener यांचीही परीक्षणे घुर्ये यांची तारीफ करणारी होती. समाजशास्त्राच्या विद्यार्थ्यांनी ती मुळातून अवश्य वाचावीत. शैक्षणिक कारकिर्दीच्या सुरुवातीलाच त्यांनी संशोधनात मिळविलेले हे उत्तुंग यश कौतुकास्पद आणि दुर्मिळ होते.
सन एकोणीसशे चोवीसमध्ये त्यांची समाजशास्त्र विभाग प्रमुखपदी नेमणूक होण्यापूर्वी अनेक कारणांमुळे त्या विभागाची प्रगती होऊ शकली नाही. मात्र घुर्येंनी पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी आणि त्यांच्या तत्कालीन सहकाऱ्यांनी विभागाची झपाट्याने प्रगती घडवून आणली आणि संशोधनात विभागाला आघाडीवर नेऊन ठेवले. त्याच विभागात सन एकोणीसशे चौतीसमध्ये त्यांची प्राध्यापक म्हणून नेमणूक झाली. एकोणीसशे छत्तीसपासून त्यांनी तेथे पी एच डीच्या पदवीची सोय केली आणि एकोणीसशे अडतीसमध्ये त्यांच्याच पहिल्या विद्यार्थ्याने पी एच डी मिळविली. त्यावेळी संशोधनासाठी U G C, I C S S R असे कोणतेही संस्थात्मक पाठबळ नव्हते. विद्यापीठातील वातावरणही संशोधनाला अनुकूल नव्हते. अशा परिस्थितीत त्यांनी संशोधन संस्कृती निर्माण केली. त्यांची स्वतःचीही अनेक पुस्तके प्रसिद्ध झाली. बऱ्याच संशोधकांचे संशोधन सेवानिवृत्तीनंतर थंडावते, पण घुर्ये यांनी उलट सेवानिवृत्तीनंतरच एकोणीसशे एकोणसाठपासून जास्त काम केले. निवृत्तीनंतर जरी ते विद्यापीठात एमेरिटस प्राध्यापक म्हणून काम करीत होते तरी विद्यापीठाकडून त्यांना संशोधनासाठी कोणतीही मदत मिळत नव्हती. समाजशास्त्रज्ञ म्हणून काम करताना त्यांनी संस्कृत साहित्याच्या सर्व शाखांमधील आपल्या ज्ञानाचा वापर केला आणि त्यांचे असे ठाम मत होते की ज्याला भारतीय समाजशास्त्रात काम करायचे आहे त्याने संस्कृत साहित्याचा सखोल अभ्यास केला पाहिजे.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण ऐंशी संशोधन प्रबंध लिहिले गेले. त्यातील बरेचसे हे मूलगामी आणि आंतरराष्ट्रीय संशोधकांकडून प्रशंसिले गेले होते. त्यापैकी चाळीस प्रबंध पुस्तकरूपाने प्रसिद्ध झाले आहेत आणि त्यापैकी बऱ्याच प्रबंधांचे परीक्षक हे आंतरराष्ट्रीय संशोधक होते. स्वतःच्या क्षेत्रात फार मोठे कार्य केलेल्या त्यांच्या संशोधक विद्यार्थ्यांची यादी फार मोठी आहे. M N Srinivas, K M Kapadia, Irawati Karve, K T Merchant, I P Desai, A R Desai, Y B Damle, D Narayan, M S A Rao, K N Venkatarayapppa, M G Kulkarni, A Bopegamage, K C Panchnadikar, M L Sharma, D B Anwal इत्यादी. थोर विदुषी दुर्गा भागवत यांनीही आपल्या संशोधनाच्या सुरुवातीच्या काळात त्यांचे मार्गदर्शन घेतले होते. सन एकोणीसशे चौतीसच्या इंडियन सायन्स काँग्रेसच्या अधिवेशनात ते मानववंशशास्त्र विभागाचे प्रेसिडेंट म्हणून निवडले गेले होते. त्यांनी एकोणीसशे एकावन्नमध्ये इंडियन सोशॉलॉजिकल सोसायटीची स्थापना केली आणि तिच्यातर्फे सोशिओलॉजिकल बुलेटिन हे द्वैवार्षिक सुरू केले. एकोणीसशे पासष्टपर्यंत ते स्वतः त्यात फार कार्यरत होते आणि हे त्यांचे बहुमूल्य योगदान होते. त्यात उच्च दर्जाचे शोधनिबंध प्रसिद्ध होत असत. एका संशोधकाने त्यांची एक मुलाखत घेतली होती तेव्हा त्यांचे वय शहाऐंशी वर्षे होते, पण आपल्या सर्व विद्यार्थ्यांची नावे, संशोधनाचे विषय, त्यांचे स्थळ, काळ, निष्कर्ष त्यांना स्पष्टपणे आठवत होते. आपल्या संशोधनाच्या देखरेखीला ते किती महत्त्व देत होते हे यावरून दिसून येते. त्यांनी भारत सरकारने देऊ केलेला पद्मभूषण हा पुरस्कार तसेच नॅशनल लेक्चररची नेमणूकही नाकारली होती. त्यांनी तसं का केलं हा एक स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे.
त्यांचे विद्यार्थी आणि त्यांचे संशोधन हेच त्यांचे समाजशास्त्रातील सर्वात मोठे योगदान आहे. संशोधनातील मार्गदर्शक म्हणून त्यांची जी वैशिष्ट्ये होती त्यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते आपल्या विद्यार्थ्याला त्याच्या संशोधनात पूर्ण स्वातंत्र्य द्यायचे. संशोधनाची तत्त्वे, मांडणी आणि निष्कर्ष याकडे मात्र लक्ष ठेवायचे. त्यांच्या वैयक्तिक विचारधारेच्या विरोधी विचारांच्या निष्कर्षांनाही ते स्थान द्यायचे. ही एक अत्यंत दुर्मिळ किंबहुना अशक्य कोटीतील बाब होती. दुसरे म्हणजे त्यांचे स्वतःचे संशोधन हे विद्यार्थ्यांच्या संशोधनापासून वेगळे असायचे. त्यांनी कोणत्याही विषयावर आपल्या विद्यार्थ्याबरोबर सहकार्याने संशोधन केले नाही. ही तर आणखीच दुर्मिळातील दुर्मिळ किंबहुना अशक्य वाटणारी घटना होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली केल्या गेलेल्या संशोधनांच्या विषयामधील विविधता थक्क करणारी आहे. त्यांच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्याबद्दल काढलेले उद्गार आणि व्यक्त केलेली मते यावरून असे दिसते की ते एक आदर्श मार्गदर्शक होते. त्यांचे वैयक्तिक विचार त्यांच्या विद्यार्थ्यांना पटले नाहीत तरीही त्या विद्यार्थ्यांनी त्यांच्याबद्दल गौरवोद्गार आणि आदरोद्गार काढले आहेत. त्यांच्या स्वतःच्या संशोधनातील विषयांची विविधता थक्क करणारी आहे. त्यांचे काही महत्त्वाचे ग्रंथ याप्रमाणे आहेत. त्यांच्याबद्दल समाजशास्त्रातील एक संशोधक डी पी मुखर्जी म्हणाले होते, सध्या तरी घुर्ये हे एकमेव भारतीय समाजशास्त्रज्ञ आहेत, बाकीचे सारे भारतातील समाजशास्त्रज्ञ आहेत.
हा थोर समाजशास्त्रज्ञ दिनांक अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी स्वर्गवासी झाला. भारतीय समाजशास्त्राचे जनक म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर घुर्ये हे शैक्षणिक आणि बौद्धिक क्षेत्रातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व होते. त्यांच्या समाजशास्त्रातील संशोधनाने एक भव्य आदर्श निर्माण केला आहे.
तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती.